नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आता मी आवरलंय, त्याला ट्युशनला सोडायचं आहे, थोडंसं बाहेर जायचं आहे. लाडू इथं दूध पितोय आणि दादाचं चाललंय आतल्या रूममध्ये, स्टडी रूममध्ये बसून थोडासा अभ्यास राहिला आहे त्याचा ट्युशनचा, तो करतोय. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा की तुम्हाला समजेल की कुठं चाललंय. तर तुम्हालाही घेऊन जाणार आहे. चला समू दादा, अरे आवर ना, दादाचं रिडिंग चालू आहे, करा करा. तरी पाऊस होता सकाळी, थोडासा हलका फुलका झाला आहे, पण इतकं छान वातावरण आहे. तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. एवढंच हिरवा आहे, पण खूप छान वाटतं मला इथं आल्यानंतर, म्हणून मी तुम्हाला रोज रोज दाखवते. एवढंच आहे इथं हिरवं दाखवण्यासारखं, जास्त काही नाही. छान असे मस्त स्वस्तिकचे फुलं. वातावरण दाखवण्यासाठी मी वरती आले, दोघाला न सांगता आले. सांगितलं ना मग पळतच येतात. आभाळ, डोंगर फिंगर आमच्या इथून काही दिसत नाही, नुसते घरच दिसतात लांबपर्यंत, डोंगर नाहीच इकडं. मोगऱ्याचं झाड खूप छान वाटतं वरती आल्यानंतर. मोबाईल ठेवायचा आहे मला, कुठे ठेवू मोबाईल? तिथं ठेवू ना. लाईट हे बंद आहे ना? सॉरी सासरे बुवा, सासू सासरे नाहीत म्हणून ना, ही सासरा आणि ही सासू दोन आहेत माझ्या मागं. हां ठेवते, चल. झालं रे, काय झालं लाडू? हां हां खाऊ चल. आम्ही दोघी जावा गेलो होतो. दोघीलाही काही स्वतःसाठी आवडलं नाही, पण मुलांसाठी मात्र आम्ही दोघींनाही घेतलो. तिनेही समर्थ सानवीसाठी घेतलं, मी आणि समर्थ सम्राटसाठी सुद्धा घेतले. मुलांसाठी आम्ही कॉट सेट घेतले. त्या समर्थसाठी आणि माझ्या समर्थसाठी आम्ही सेम घेतलं आणि मला दोघाला सेम घ्यायचं होतं समर्थ सम्राटला, पण मला भेटलं नाही, त्यामुळं मला थोडंसं वेगळं वेगळं घ्यावं लागलं. पण मस्त आहे, दोघांनाही मी आवडेल असंच घेतलेलं आहे. त्यानंतर हा एक घेतलेला आहे शॉर्ट समर्थसाठी आणि मग आम्ही निघालो घरी.
शेंगा भाजते मी इथं शेंगदाणे. गुड मॉर्निंग कोण करते? गुड मॉर्निंग कुणाला? गुळ आहे गुळ गुळ. सरक पोळ कढई कढई पोड. चेंगा फुलते लय फुलते चेंगा चेंगा. हात घालू नको. याला घेऊन मला एक वर्ष झालं, पण आज कामाला आलाय गुळ फोडायला. टनाटन. संध्याकाळच्या जेवणात साधा सिंपल फुन्ने भात. पाहुणे आले म्हणून मी आज स्वयंपाक केला होता भरपूर सारा आणि कधी दुसरी भाकरी आणि करायची म्हणून तेच मी जेवण जेवलं होतं. गोड मी कमीच खाल्लं होतं, पण मी भात खाल्ला होता, डाळ खाल्ली होती आणि चपाती, थोडेसे पापडही. तर आज मला वजनानं खूप असा धोका दिला. 700 ग्रॅम वजन वाढलं खाल्ल्यामुळे.
मला काय माहित मी काय म्हणतो आता.
देऊ काय कपडे? माझ्या लक्षात नव्हतं बरं का. मला म्हणते उठ उठ कपडे दे कपडे, माझे कपडे देऊन भांडे घे.
हे खोटं.
मी त्याला आता मी खोटं बोलली.
हा, खोटं बोलली.
मी ह्याला भीती घालते ना, तुझे कपडे देऊन मी भांडे घेईन, घरातले कपडे झाले तर. उठ उठ उठ. ती म्हणते ना, ओ वहिनी कपडे घ्या, काय कपडे द्या आणि भांडे घ्या भांडे. शाळेच्या युनिफॉर्मपासून सगळं देईन, शेरवाने देईन. सगळ्यात आधी तर शेरवाने देईन, लय शेरवाने झाले तर देऊ का? मला ध्यान नव्हतं ते, मी त्याचं ध्यान देऊन ऐकलं पण नव्हतं. उठ उठ म्हणते, चाबरा कुठला. देऊ काय? बोलू का त्या मामाला वापस? बोलू का? कोणते कोणते कपडे देऊ? तुझे देऊ का बाळाचे देऊ?
कुठले पण दे.
सगळे देते.
मग मी काय घालू?
भांडे घेते. तुम्ही नीट ठेवत नाही ना, मग काय करू? भांडे घेते, मला भांडे कमी आहेत.
असं कर, भांडी दे आणि कपडे घे.
तुझ्याकडं का जुन्या कपड्यावर नवे भांडे आहेत?
जुन्या.
बरं, आता आज गेलं आपल्या दोघांच्या का डिस्कशनमध्ये तोपर्यंत निघून गेला. आता पुढच्या वेळेस आलं ना, नक्की तुझं कपाट रिकाम करते. एक बाजू जी भरली ना तुमच्या दोघा तिघांना, फळ खाली करून घे. चान्स देख की. माझ्या साड्याला जागा होते मग पलीकडं. मग फुल कपाट पे मेरा अकेले का राज. साडी, ड्रेस, मेकअप, ह्याव त्याव सगळं कपाटात. काहीतरी खाऊटचा ट्युशनचा टाइम होतो पुन्हा. काय झालं? मोबाईलला पाय पाय हाणते. झालं? पडला ना आता जोरात? कसं पडला?
नाही पडलं मी.
पडतंय पाय घसरून. ये इकडं, चला आत. बघतो मराठी शाळेत आईचं पत्र हरवलं, ते कुणाला सापडलं आणि आमचा शेरा फिरतो इथं पाण्यात.
माझी शाळा झाली का माझी?
पडशील रे, असला आगाऊपणा करू नये. लाडू, पेढा लाडू. घाण पाणी येते पावसाचं.
तू पण येते की.
बस ना आता, बस झालं की. काय झालंय? कसं आपटलं पाय? दाखव बरं एकदा. हं? एवढा राग येतोय का? हां, वन्स मोर. हां, 1 2 3. चल, मी इकडून करते. हां, बॅग आहे, बॅग आहे, बॅग आहे.
माझी.